नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह हा शब्द तुम्ही बातम्यांमध्ये नेहमी ऐकत असाल, पण नेमकं नॅरेटिव्ह म्हणजे काय असतं? नॅरेटिव्ह याचा अर्थ एखादी गोष्ट तुम्हाला कोणतरी सांगतो, आपण बघितली, ऐकली, ती जी माहिती त्रोटक स्वरूपामध्ये दिलेली असते त्याला स्टोरी नॅरेट करणं म्हणजे थोडक्यात तुम्हाला त्या विषयाची तोंडोळख करून देणं असं असतं. पण आजकाल जो आपण नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह हा शब्द मराठी बातम्यांमध्ये वारंवार ऐकतो, ती एक प्रकारची जाहिरात असते, प्रमोशन असतं. तुम्हाला नेमकं कळणार नाही जाहिरात म्हणजे काय असतं. आता तुम्हाला सांगतो की आठ दहा वर्षापूर्वी तुम्ही कधीतरी बघितलं असेल की आता ती गोष्ट जुनी झाली, दहा एक वर्षापूर्वी टीव्हीवर एक जाहिरात लागायची. एक माणूस एक छोटा टेम्पो घेऊन येतो, त्याच्यात एक मोठा खोका असतो, चार गडी ते तो खोका उतरवतात आणि जो त्यांच्याबरोबर आलेला असतो तिथे लगेच कॉलनीत खेळणारी पोरं धावत धावत गोळा होतात. तर तो त्याला म्हणे बाजूला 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 टीव्ही आणलाय मोठा, आणि ते गडी असतात तो खोका घेऊन टीव्हीचा वर जातात. मग तो सगळा पोरांचा घोळका हा त्या घरात येतो, शेजारी पाजारी जमतात, काहीतरी मोठा छप्पन ऐंशी इंची वगैरे काय तो टीव्ही आणलाय आणि तो लावलेला असतो आणि तो टीव्ही लावून सुरू होतो आणि शेजारी विचारतो, अरे ये कौनसा टीव्ही है, ये डिजिटल नहीं है का काहीतरी नाही है, नहीं तो ये तो डब्बा है. झालं. मग ती पोरं फेरी फेरी धरून अंकल का टीव्ही डब्बा म्हणून गो नाचायला लागतात. थोडक्यात गंमत अशी होते की जो डिजिटल वगैरे काय नसेल असला टीव्ही, तर मग तो जुना टीव्ही होता तो फडतूस आहे आणि हा लेटेस्ट आहे. हे तुमच्या आणि प्रामुख्याने तुमच्या घरातल्या पोरांच्या डोक्यात घुसवलं जातं आणि मग ती छोटी छोटी पोरं आपापल्या घरी जाऊन ती जाहिरात बघितल्यानंतर आपल्याकडे पण डिजिटल टीव्ही पाहिजे किंवा तसलं काहीतरी पाहिजे म्हणून हट्ट धरायला लागतात. त्याला नॅरेटिव्ह म्हणतात. सहजगत्या अनवधानाने तुमच्या डोक्यात एखादी आयडिया घुसवणं आणि मग त्याच्याशिवाय जगता येणार नाही असं निर्माण करणं, मानसिकता, त्याला नॅरेटिव्ह म्हणतात. अनेक गोष्टी धंद्यात ह्याच गोष्टी चालतात. म्हणजे अमुक तमुक बघा, काहीतरी डोकेदुखीची ही गोळी आहे, काय ते छाती पर पीठ पर मलिये काम पर चलिये, काहीतरी बामची जाहिरात असते. हे इतकं सोपं करून दाखवलेलं असतं आणि आपल्याला असं अपराध भावना निर्माण होते की अरे एवढा सोपा सोपा उपाय असताना आपण का रडत बसलो. अगदी सोपं आहे.
वेगवेगळ्या गोष्टी तो माल तुमच्या गळ्यात मारण्यासाठी ज्या मांडल्या जातात तो नॅरेटिव्ह असतो. आता राजकारणामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये हे नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह बोललं जातं, तो एक प्रकारचा प्रमोशनल जाहिरातीचा भाग असतो आणि इतक्या सहजगत्या त्या गोष्टी तुम्हाला पटत जातात की तुमच्या डोक्यात येण्यापूर्वी तुम्ही ते सत्य म्हणून स्वीकारलेलं असतं. सध्या अजितदादांच्या आकस्मिक निधनानंतर ज्या प्रकारचे वेगवेगळे नॅरेटिव्ह पुश केले जात आहेत, पुढे केले जात आहेत, त्या एक प्रकारच्या जाहिराती आहेत की अजितदादांची अंतिम इच्छा होती की दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजेत, त्यामुळे दोन राष्ट्रवादींचं विलिनीकरण हीच जणू काय अजितदादांची अंतिम इच्छा होती वगैरे वगैरे वगैरे. पण ते सांगताना कुठला पक्ष कुठल्या पक्षात विलीन होणार होता ह्याबद्दल कोणी बोलत नाही असो. आणि मग त्यासाठी शरद पवारांचा जो राष्ट्रवादी गट आहे तो अजितदादांच्या गटात विलीन होण्यामध्ये आणि त्यातून अल्टिमेटली सुप्रियाताई या केंद्रात मंत्री होण्यासाठी एक नॅरेटिव्ह पुश केला जातोय की भाजपला दोन राष्ट्रवादी एकत्र येणं का आवश्यक आहे, ते भले देवेंद्र फडणवीसांना पटणारं नसेल पण ते केंद्रीय भाजपला हवं आहे. दोन राष्ट्रवादी एकत्र आले तर शरद पवारांच्या गटामध्ये असलेले आठ लोकसभा खासदार हे एनडीए मध्ये जातात आणि एनडीए मध्ये भाजपला जे अल्पमताचं सरकार चालवावं लागतंय, नितीश किंवा नायडू यांच्या कुबड्या घेऊन चालवायला लागतंय, त्याच्या जागी शरद पवारांचे आठ खासदार आले तर भाजपची बाजू भक्कम होते. चटकन पटणारी गोष्ट. हा तिसरी लोकसभा निवडणूक लढवताना मोदींना साधं बहुमत टिकवता आलं नव्हतं. दोनशे ब्याऐंशी तीनशे तीन वरून मोदींची गाडी दोन हजार चोवीस मध्ये घसरली, ती दोनशे चाळीस वर येऊन अडकली. बहुमतापेक्षा जवळजवळ बत्तीस जागा कमी झाल्या. आणि मग तेव्हापासून तुम्हाला आठवत असेल तर आता जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष लोटलीत. हळूहळू करत त्याचा लोकांना विसर पडला होता की कधीही नितीश आणि नायडू यांनी पाठिंबा काढून घेतला तर मोदी सरकार गडगडू शकतं. मोदींना आता मित्र पक्षांच्या कुबड्यावरच सरकार चालवावं लागेल याचा इतका प्रचार अपप्रचार करण्यात आला की हळूहळू करत त्याचा परिणाम सुद्धा संपलाय. आणि आता मोदी सरकारला पाडायला टपलेले विरोधक किंवा पत्रकार हे पण विसरून गेले की मोदींचं सरकार हे फक्त दोनशे चाळीस भाजप सरकार भाजप सदस्यांवर बनलेलं सरकार आहे, मित्र पक्षांच्या मदतीने बनलेलं सरकार आहे आणि त्याच्याकडे स्वतःच एकपक्षीय बहुमत नाहीये, हे सगळे विसरून गेले.
मग अचानक आता शरद पवारांच्या आठ खासदारांची गरज ही केंद्रातल्या सत्तेत बसलेल्या भाजपाला कशाला भासायला लागली? ही गंमत असते मित्र. जी गोष्ट शरद पवारांना हवी आहे ती भाजपची गरज आहे असं दाखवायचं आणि आपला शरद पवार नावाचा माल विकायचा, यासाठीचा नॅरेटिव्ह अशा स्वरूपात आणला जातो. वास्तविक सत्तेपासून दीर्घकाळ दूर राहिलेल्या शरद पवारांच्या गोटामध्ये आणि पक्षामध्ये आमदार असोत की खासदार, ते सत्तेपासून दूर राहायला तयार नाहीयेत. आणि शरद पवार सुद्धा आपल्या लाडक्या कन्येला राजकारणात प्रस्थापित करायला आतुर झालेले आहेत. आणि त्यातून मग दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हळूहळू एकत्र आणण्यासाठी जे काय करता येईल यासाठीचा प्रयास हा मुळात शरद पवार गोटातून सुरू झाला. अजित पवारांचं वर्चस्व स्वीकारायची तयारी शरद पवारांनी दाखवली. गरज शरद पवारांची आहे ना अजितदादांची होती आणि भाजपची तर बिलकुल नाही. पण मोदी सरकारच्या स्थैर्यासाठी शरद पवारांचे आठ खासदार किती बहुमोलाचे आहेत. जणू काय आठ खासदार म्हणजे ऐंशी खासदार. आणि शरद पवार हे जर भाजपच्या जवळ एनडीए मध्ये गेले तर दोनशे चाळीस वरून भाजपचं संख्याबळ हे एकदम तीनशे वीस ऐंशीचा आकडा होईल, वाढेल. अशा पद्धतीत नॅरेटिव्ह तुमच्या डोक्यासमोर आणला जातो, डोळ्यासमोर किंवा डोक्यावर मारला जातो. वस्तुस्थिती तशी बिलकुल नाहीये. अगदी सरकार बनलं दोन हजार चोवीसच्या जून महिन्यामध्ये, तेव्हापासून आजपर्यंत मोदींना कधीही आपल्याकडे बहुमत नाही याचं भय सतावताना दिसलेलं नाही. विरोधी पक्षांनी कितीही संसदेमध्ये धुमाकूळ घातला, मीडियामध्ये बसलेल्या पुरोगामी पत्रकार संपादकांनी कितीही रान उठवलं तरी मोदी सरकार एकही मिनिट डळमळीत झालेलं नाही. ऑपरेशन सिंदूर नंतर कितीही अपप्रचार झाला, खोटा नाट्या गोष्टी सांगितल्या गेल्या, तरीही मोदी डगमगलेले नाहीत. आणि ट्रम्प सारख्या महासत्तेच्या राष्ट्राध्यक्षाला सुद्धा मोदींनी भीक घातलेली नाही, दोनशे चाळीस खासदार त्यांच्या पक्षाचे असताना. अशा मोदींना अचानक अचानक आठ खासदारांची गरज निर्माण झाली. हे आलं कुठून? कुठच्या सुपीक डोक्यातून आलं? ऑपरेशन सिंदूर मे दोन हजार पंचवीस मध्ये झालं, त्याला आता जवळजवळ आठ नऊ महिने झालेत. आणि तेव्हापासून कानी कपाळी अमेरिकेचा अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प ओरडतोय की मी मध्यस्थी केली म्हणून ऑपरेशन सिंदूर थांबलं आणि सीज काय तो शस्त्रसंधी झाली, सीज फायर झाला, मोदींनी आजपर्यंत त्याचा इन्कार केलेला नाही, स्वीकार केलेला नाही किंवा ट्रम्पच्या उलट सुलट आरोपाला पालखीतून राहुल गांधी मिरवत बसले तरी मोदींनी ट्रम्पच्या कुठच्याही आरोपांना उत्तर दिलं नाही की अपशब्द सुद्धा वापरला नाही, इन्कार सुद्धा केला नाही. आणि त्यामुळे आपलं सरकार डळमळीत आहे अशी कुठलीही कल्पना मोदींनी जगाला दिली नाही. त्या मोदींना आता शरद पवारांचे आठ खासदार बहुमत वाटण्याची गरज काय? अगदी दोन हजार चोवीसचे निकाल लागल्यानंतर आणि भाजपला दोनशे चाळीस वर अडकल्यानंतर सुद्धा मी ठामपणे सांगत आलो की आधीच्या दोन टर्म मध्ये मोदी सरकार जितकं भक्कम होतं आणि मोदी स्वतः व्यक्तिगतरित्या जितके भक्कम होते तेवढेच आज सुद्धा भक्कम आहेत. आणि त्यासाठी मी नेहमी अमेरिकेचे सातवे राष्ट्राध्यक्ष अँड्र्यू जॅक्सन यांच्या एका उल्लेखनीय उक्तीचा दाव काय तो दाखला देत आलो, One man with a courage makes a majority. मोदींसारखा एक धाडसी माणूस जर नेता असेल तर तो एकटा माणूस म्हणजे बहुमत असतं. त्याला बहुमतांच्या आकड्यामध्ये घाबरायला आणि अडकून पडायला गरज नसते. मग मोदी सरकारला स्थैर्यासाठी शरद पवारांचे आठ खासदार पाहिजेत हा नॅरेटिव्ह येतो कुठून? तर भाजपमध्ये अजितदादाला आधी कशाला घेतलं ही तक्रार होती, आता शरद पवार पण असं समजणारे बोलणारे जे भाजपवाले हळवे आणि उतावळे लोक आहेत त्यांचा अहंकार गोंजारण्यासाठी हा नेहरू काय तो नॅरेटिव्ह पसरवण्यात येतो. शरद पवारांची गरज नाही, गरज नरेंद्र मोदींची आहे, राष्ट्रीय भाजपाची गरज आहे. आणि अशा वेळेला शरद पवारांना एनडीए मध्ये येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करणारे फडणवीस हे कसे खलनायक आहेत, मोदींना त्रास देण्यासाठी फडणवीस असं वागतात अशी मानसिकता तयार करण्यासाठी पुढे केलेला हा नॅरेटिव्ह आहे. मोदींना शरद पवारांच्या मदतीची आणि त्यांच्या आठ खासदारांची अजिबात गरज नाहीये. किंबहुना मोदींकडे असलेलं अल्पमत हा मोदींचा वीक पॉइंट नाहीये हे मी यापूर्वीच सांगून झालेलं आहे. अगदी नितीश आणि नायडू निघून गेले तरीही मोदी घाबरणार नाहीत, डगमगणार नाहीत. कारण बऱ्याच लोकांना हे माहिती नाहीये की पहिल्या दिवशी निकालानंतर पहिल्या दिवशी मोदींनी नितीश आणि नायडूंना बोलवून समजावलं की बाबांनो, तुमचा सेक्युलरिझम तुम्हाला गोंजारत बसायचा असेल तर अजूनही तुम्ही निकालानंतर काँग्रेसच्या इंडी आघाडीत जाऊन तिथे पुरोगामी सरकार बनवू शकता, मी विरोधी पक्षात बसायला तयार आहे.
पण नितीश आणि नायडू यांची ती हिंमत झाली नाही. उलट नितीश कुमार यांनी तर लकडा लावला, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घ्यावी. आणि जेव्हा मोदींची नेता म्हणून एनडीए तर्फे निवड करण्यात आली तिथे तर अगदी कॅमेरा समोर माईकवर नितीश कुमार म्हणाले, जल्दी जल्दी शपथ का काम पूरा करो और अगले समय जो कुछ बची कुची सीटें हैं अपोजिशन की वो भी आपके लिए जीत कर दिखाएंगे. हे कोणी नितीशने सांगितलं होतं. तेव्हा दोनशे चाळीस खासदार आपल्या पाठीशी लोकसभेत आहेत म्हणून मोदी कधीही डगमगलेले नाहीत. साहजिकच त्याचं एक तार्किक कारण सुद्धा आहे. मोदींनाही माहिती आहे की नितीश, नायडू किंवा असे कोणी मित्र पक्ष सोडून गेले तर पलीकडे विरोधी पक्षाच्या बेरजेने सरकार बनवता येईल. पण देवेगौडा, इंद्रकुमार गुजराल किंवा व्ही पी सिंग, चरण सिंग यांच्यासारखी सरकारं बनवली तरी टिकवता येत नाहीत, कारण ती सरकारं चालवता येत नाहीत. जर तुम्ही सरकार पाडलं, कारण लोकसभेची निवडणूक पाच वर्षासाठी झालेली आहे. निवडणूक मोदी किंवा पंतप्रधानाची होत नाही, निवडणूक लोकसभेची होते, सभागृहाची होते आणि सभागृहाची मुदत ही दोन हजार एकोणतीस पर्यंत आहे. त्यामुळे जे लोक मोदी सरकार किंवा भाजप एनडीए सरकार पाडतील त्यांना पुढलं सरकार बनवण्याची जबाबदारी पार पाडावी लागेल. पंतप्रधान सरकार कोसळलं म्हणून लोकसभा बरखास्त होत नाही. जर पर्यायी सरकार बनवता येत नसेल तर मध्यावधी निवडणुका होतात, लोकसभा बरखास्त करावी लागते. आणि तोच मोदींचा स्ट्रॉंग पॉइंट आहे. मोदींना खात्री आहे की आपल्याकडचे नितीश, नायडू किंवा इतर मित्र पक्ष फोडून काँग्रेस किंवा इंडी आघाडी सरकार बनवू शकेल, बेरजेचं सरकार बनवू शकेल. बेरजेतून झालेलं सरकार नुसतं बनवून चालत नाही, ते चालवावं लागतं आणि चालवता आलं नाही तर ते सरकार कोसळेल आणि ते सरकार कोसळल्यानंतर नवीन सरकार बनत नसेल तर लोकसभा बरखास्त करावी लागेल आणि नव्या निवडणुका, मध्यावधी निवडणुका घ्याव्या लागतील. आणि आजच्या परिस्थितीमध्ये मध्यावधी निवडणुका घेतल्या तर एकटा भाजप हा तीनशेच्या साडेतीनशेच्या पार जाऊ शकतो आणि विरोधकांचा पार धुवा उडू शकतो. ज्या पद्धतीचा पोरखेळ राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने आणि विरोधी पक्षांनी चालवलेला आहे त्याला विटलेला मतदार काँग्रेसला परत एकदा भुईसपाट करेल, विरोधकांना त्यांच्या बरोबरचे म्हणून भुईसपाट करेल आणि मोदी सिंगल पार्टी मेजॉरिटीने निवडून येऊ शकतील.
आणि म्हणून दोनशे चाळीस या आकड्याला मोदी घाबरत नाहीत. मग न घाबरलेल्या मोदींना शरद पवारांचे आठ खासदार हवेत कशाला? सरकार स्थिर करायला. पण गंमत अशी असते, आपला माल विकायचा आहे. शरद पवारांना सत्तेची हाव सुटलेली आहे, शरद पवारांच्या गोटातल्या खासदार आणि आमदारांना सत्तेची हाव सुटलेली आहे, ती लपवायची आणि तुमच्यावर उपकार करायसाठी एनडीए मध्ये येतो असा एक आभास निर्माण करायचा, यासाठीचा नॅरेटिव्ह म्हणजे शरद पवारांच्या आठ खासदारांची एनडीए मध्ये भर पडणं हे भाजपच्या फायद्याचं आणि मोदींच्या गरजेचं कसं आहे हे दाखवायचं, याला जाहिरात म्हणतात, याला प्रमोशन म्हणतात, यालाच नॅरेटिव्ह म्हणतात. पण मोदींच्या राजकीय स्थैर्यासाठी पवारांच्या आठ खासदारांची बिलकुल गरज नाही हे त्यांनी गेल्या पावणे दोन वर्षामध्ये आपल्या कृतीतून आणि निर्णयातून दाखवून दिलेलं आहे. एकही क्षणी मोदींना भीती वाटलेली नाही की आपलं सरकार कोसळेल. असो मित्रांनो, आता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.